राम राम मंडळी, Mauli Tours and Vlog मध्ये आपलं स्वागत आहे. आपली कोकण ट्रिप चालू झालेली आहे. आपण कोकणात पोहोचत आहोत. आपण समोर कोकणातील सुंदर असा दृश्य आपण बघत आहोत. सुंदर असे हे कोकण आहे. दिव्याआगारला पोहोचलेलो आहे, रायगड जिल्ह्यातील दिव्याआगार बीचला. सुंदर असा कोकणातील नजारा आपण पाहत आहोत सकाळ सकाळी. त्यानंतर सुंदर असे नारळाचे झाड देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. कोकण अतिशय सुंदर असा कोकण आहे. चला तर मग आपण माशांच्या बाजारात जाणार आहोत. त्यानंतर आपण माशांच्या बाजारात पोहोचलेलो आहे. सुंदर असा हा माशांचा बाजार आपण बघणार आहोत. चला तर मग संपूर्ण असा हा माशांचा बाजार बघत आहोत. तुम्हाला इथे भरपूर प्रकारचे मासे बघायला मिळणार आहे. वाम, खेकडा, सुरमई, बोंबील असे विविध प्रकारचे मासे तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. खूप असे मोठे मार्केट आहे. तुम्हाला सकाळी या मार्केटला ताजे व फ्रेश मासे देखील मिळतील. तुम्ही दिव्याआगार बीचला आल्यावर एकदा अवश्य भेट द्या. खवय्यांसाठी हे सुंदर असं दिव्याआगारचा मासे बाजार तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण संपूर्ण असा बाजार बघत आहोत माशांचा. जे नॉनव्हेज खाता त्यांच्यासाठी अतिशय उत्तम प्रकारचा बाजार आहे. संपूर्ण असा बाजार बघत आहोत दिव्याआगारचा मासे बाजार. ताजे मासे तुम्हाला बघायला मिळत आहे. बाजूला समुद्र देखील आपण बघत आहोत. पॉपलेट मासा, झिंगा मासा आपण पाहत आहोत. सुरमई देखील आहे बाजूला. संपूर्ण असे विविध प्रकारचे मासे तुम्ही बघत आहात. दिव्याआगारला आल्यावर नक्की एकदा या बाजाराला अवश्य भेट द्या. संपूर्ण असं मार्केट तुम्हाला फिश मार्केट बघत आहोत आपण. ताजे मासे आहे संपूर्ण. संपूर्ण असे मासे तुम्ही मार्केटला बघत आहोत. संपूर्ण असे वाटे वाटेच मिळणार आहे बघायला.
हे बघा झिंगे, त्यानंतर सुरमई, वाम, पॉपलेट, संपूर्ण असे विविध प्रकारचे मासे आपण बघत आहोत. दिव्याआगार अतिशय शांत असा बीच आहे. आपल्याला माशांविषयी बरीचशी माहिती नसल्यामुळं मी तुम्हाला जास्त काही सांगू शकत नाही. त्यानंतर इथून पार्सल देखील अशा प्रकारे पॅक केले जाते. आपण पाहत आहोत थर्मासमध्ये बर्फ टाकून तुम्ही मासे पॅकिंग करून घरी देखील घेऊन जाऊ शकता. हे बघा, हे मासे पॅकिंग करत आहात. आपण बघतोय समोर बर्फ टाकल्यानंतर मासे टाकत आहात. त्यानंतर तुम्ही दोन दिवसात घरी देखील तसेच फ्रेश मासे काढू शकता बॉक्समधून. हा संपूर्ण असा बर्फ टाकताना खोक्यात हे असे प्रकारचे मासे पॅकिंग करून मिळतात दिव्याआगार बीचला. एकदा दिव्याआगार बीचला आले तर नक्की अवश्य भेट द्या. संपूर्ण असे कोकण ट्रिप बघण्यासाठी आमच्या Mauli Tours and Vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपला आजपासून कोकणला सुरुवात झालेली कोकण दर्शनाला आपण बघत आहोत ताजे असे मासे पॅकिंग करण्यासाठी आलेले इथे थर्मासमध्ये.
मग ते बर्फ घेऊया. हो, थांबा थांबा, लावतो, एक मिनिट लावतो, थांबा, व्यवस्थित थांबा.
200 दिले तुम्हाला, 50 द्या.